तुमच्या मनात शंका असेल माझ्या मागच्या वागण्यामुळे तुम्हाला काहीतरी डाऊट आहे, पहिल्यांदा सांगतो. पण जुनं जे झालं ते विसरून जावं. जे काही मागं केलं तसं इथनं पुढं माझ्या हातनं काय घडणार नाही आणि करणार पण नाही. आणि जे आता तुम्ही समधीजण आलेला आहे, तुमच्या साक्षीनं सांगतो, तुम्हाला पोलीस स्टेशन असू द्या, कुठं काय कुणाची दमदाटी असू द्या, कुठला काय दवाखाना असू द्या, तुमच्याला कुणी दादागिरी करू द्या, 24 तास तुमच्यासाठी माझं दार खुलं आहे. तुम्ही मला दुसरा की तुम्हाला गोळा करून की मी पैशाच्या जोरा, हो 4 रुपये माझ्याकडे आहे, तर मी गैरउपयोग त्या पैशाचा करणार नाही कधी. आणि तुम्हाला माझ्या हातनं कधी की मी त्याला जा धरून आण, गुंडगिरी कर, असलं मी कधी वागणूक केलेली नाही. का तर मी आबासाहेबाच्या हाताखाली काम केलेलं आहे, मला चांगलं शिकवलेलं आहे. आणि ज्याला उत्तर द्यायचं आहे ती मी डोक्यानं उत्तर देत असतो, मी दादागिरी करून कधी उत्तर देत नाही. आणि हे उत्तर देता मागं काय केलं काय नाही झालं, मी कुणावर काय बोलणार नाही. तर मी आबासाहेबाला शब्द दिलता, मी तसं इलेक्शनच्या अगोदरच बाहेर पडलो असतो, तर साहेबाचं आबासाहेबाचं स्वप्न मी जे शब्द दिला ते अपुरं राहिलं होतं, म्हणून मी समजा गुंतून घेतलं. आता माझं त्यांचं नाही पटत आणि जे आबासाहेबाच्या नियमाप्रमाणे मला काही इथं दिसेना, त्यामुळे मी समजा जागच्या जागेला सोडून दिलं आणि मी निर्णय बदललेला आहे. आणि ह्या निर्णयामध्ये बरीचशीच मंडळी आहे ती माझ्या वरच्या लेवलला, की तिथल्यामुळं मी काय कुणामुळं काय ही नाही माझं. आणि एक लक्षात घ्या की माझ्या हातनं तुम्हाला दगाफटका होणार नाही, विश्वासघात होणार नाही. आणि जी कुठला निर्णय घेताना अशी बैठक घेऊनच एखादा कार्यकर्ता बी निवडल्या जाईल. एखाद्याला पद जर द्यायचं असेल तर ते आपण मला जरी कुठनं सूचना चेतनला आली, चेतननं मला सांगितलं तर तुम्हाला विश्वासात घेऊनच केलं जाईल. आणि मला वैयक्तिक मी काही घेणार नाही, तुम्हाला आधीच सांगतो. मला जी झेडपी लढवाई नाही, पंचायत समिती लढवाई नाही, मला कुठलंही पद लढवाई, मला जिद आहे, मी करणाऱ्यातलं आहे. मी असलं काही तुम्हाला बोलवून मी पद घ्यायसाठी बसलेलो नाही. मी तुमच्यासारख्याला तर माझ्या ताकदीवर पदं मी द्यायला बसलो. तुम्ही कुठलीही काळजी करू नका आणि भिवू नका. हा, आता कसं आहे, मी एकटा आहे, मी जरा इकडं तिकडं असतो, तुम्हाला भेटतो नाही, तर मी सकाळी 9 ते 11 पतूर 100% तुम्हाला भेटतो. दिवसभर काय मी तर काय माझं दुसरं काय नाही, मला काम करावं लागतं, कुठं तर जावं लागतं, माझं मला पण धंदा करायला लागतो, त्यामुळे मी काय परत भेटणार नाही. पण सकाळी 9 ते 11 तुम्ही कधीही माझ्याकडं सकाळचं येत जावा, तुमची कुठली अडचण असेल तर सांगा. आणि तुम्ही एवढंच की आता माझ्यासाठी की 10 तारीख महत्त्वाची, मला लोक म्हणतील की काय घेऊन जाणार आहे, त्याच्याकडे 100 मतं नाही, पैशाच्या जोरावर बोलते. काय काही जण म्हणते की कढीपत्ता कसा काढून टाकला, कसा काढून टाकला. ठीक आहे, मी कधी कुणाला काही बोललो नाही आणि बोलणार पण नाही. तर एवढंच की माझ्यासाठी 10 तारीख महत्त्वाची आहे, एवढं तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. तुम्ही सर्व जेवढ्या ताकदीने येताल एवढं तिथं आपल्याचं बी महत्त्व राहील. आणि ही माझं एकट्याचं नाही महत्त्व, तुमचं महत्त्व वाढेल. तुमचं महत्त्व वाढेल तुम्ही कसं वागायचं. अजून आपण पार्टीत गेलेलो नाही, अजून आपण प्रवेश केलेला नाही. प्रवेश केला नसलं तरी तुम्हाला एवढं दिलंय. तुम्ही विचार करा, प्रवेश केल्यानंतर तुमचं काय होईल.
बिना टक्केवारी हे मुद्दा बोला.
आतापत्र त्यांनी भरपूर दिले, आपल्याला काहीच नसताना अजून आपण त्यांच्या पदावर नाही कुठं किंवा कशात काय, आपल्याला 15-17 कोटी रुपये त्यांनी दिले. तुम्हाला डीप्या दिल्या त्या, तुम्हाला रस्त दिल्या त्या तुम्हाला. तर मी काय अजून कुणाला तुम्हाला चर्चा केलेली नाही, मी कधी कुणाला काही सांगितलेलं नाही. मी जाहिरातबाजीतला गडी नाही का. तुमच्यासारखं आला तर ती लगेच फोन करतो, काय गेला त्याच्याकडं, त्याच्याकडून का काप घेतलं. म्हणून मी म्हणतो तुमची काय अडचण आहे, तुला रस्ता पाहिजे, तुझा तुझा रस्ता पाहिजे. आम्ही कुठं उद्घाटनाला येत नाही, फोटो काढायला येत नाही, कुणाला सांगत पण नाही.
10 तारखेनंतर जावं लागेल.
10 तारखेनंतरच बघू ना परत. आता ते कार्यकर्त्याला परत माझ्यामुळं त्या कार्यकर्त्याला अडचणी येऊन जाते, म्हणून मी ती काय कधी भानगड करत नाही.
कार्यकर्ते सक्षम आहेत, मला तुम्ही त्यांच्या कोणी काय
आता काय काळजी करू नका.
एवढंच की तुम्ही 10 तारखेला एवढं समजेने लक्षात ठेवा की 10 तारीख तुमच्या आयुष्यासाठी आणि माझ्या आयुष्यासाठी महत्वाची. चेतन केदार बोलते.